नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार, तर आत्ताच आम्ही श्रीशाचं ऍडमिशन घेतलं, मग नंतर तिचा रिझल्ट होता ते तोही घेतला आणि आता आम्ही श्रीशाला मामाच्या घरी सोडलेलं दोन दिवसासाठी, तर श्रीशाला तिथून घेतली आणि आम्ही चाललो आहोत आता श्रीशाचा
hair cut कराय.
चला तर आज श्रीशाचा haircut कसा होतोय ते बघूया. तर इथं करणार आहोत आपण श्रीशाचा haircut मॅजिक सलॉन मध्ये.
परत मग एवढा एवढा ना एवढा नाही
हा
आणि कधी किती
थोडंच होतं ना, परत पाठीमागं थोडं ते हा लावून घ्यायचं, पण चांगलं दिसणार.
लावून येणार चालते की मग करा, तसं करा. आणि खालून पण असं व्यवस्थित खालीच बघ,
एवढं पण करा.
अजून थोडीशी खाली. हा होय ना, तेवढे पातळ झालेत ना जरा. श्रीशू खाली बघ. इकडे बघू नको, मान तशी ठेव.
केस वाढले का? आधी जास्त मारलं नको की. एवढ्या चेहऱ्यात सगळं तुम्ही सांगितलं का?
नाही, अजून तिघीला लावायचं.
हा?
अजून तुम्हाला सांगा तिघीला लावायचं.
श्रीशा हलू नको तू.
नाही, त्यानं इकडे गेलो. हा. हं? बरोबर. अवघड आहे. झालं? काय नको? काय? हा, आणि आबा काय करतो? आबा काय करतो? ते ब्रश ना.
हा, आयब्रोच्या वर घ्या.
दोनच
हा, लय पण असं नको.
मग काय म्हणतात ते बोलत काय काय बोलतो तेच नको बांधलेली.
डोळे झाक श्रीशा.
कशाला? हा बोल. दोन हा पाऊस होय.
उठ.
चालते अजून राहणार पाहिजे नाही.
तर आता श्रीशाचा haircut झालेला आहे. आता माझा haircut करायचा आहे. तर माझे पण केस भरपूर वाढले आहेत, तर मी पण आता haircut करून घेते.
मम्मा मला तुला कंगवा असलं कंगवा देऊया का?
घेऊया की.
हो का? मम्मी मी लावायचंय का?
हम्म.
मम्मी मम्मी झाले का? दुसऱ्यांदा करतात पहिल्यांदा. हा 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 पहिल्यांदा हे करतात.
काय? हो.